सर आपला परिचय द्या ना.
प्रमोद रतन पाटील,
गाव,
प्रमोद रतन पाटील.
धार, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
तालुका.
अं, जळगाव हे केळीसाठी फेमस आहे, मग तुम्ही भेंडीसाठी का बरं प्रयोग केलाय?
आमच्याकडे पाऊस कमी आहे ना, ट्युबवेल
पाऊस कमी
केळी जमत नाही आमच्याकडे.
ट्युबवेल कमी आहे, पाणी कमी आहे.
हा हा
एक दिवस आड थोडा. आता परवाच्या दिवशी पावणे सात क्विंटल निघाली, आज पावणे आज पावणे आठ क्विंटल निघाली, एक क्विंटल वाढली.
पावणे सात क्विंटल म्हणजे लगेच एक क्विंटल वाढली एका दिवसाला.
एक दिवस आड फक्त,
एक दिवस आड
एका दिवसाआड. आज गॅप दिला ना, उद्या
एक दिवस आड
हा
लगेच तोडावा लागेल.
लगेच. आता कालचा दिवस गॅप राहील, परवाच्या दिवशी कमीत कमी आठ साडेआठ क्विंटल निघेलच ती, साडेआठ निघेलच,
साडेआठ क्विंटल निघणार, म्हणजे एका दिवस गेला का एक क्विंटल वाढलं,
वाढलीच असं.
वाढला.
आणि वातावरण
एव्हरेज आहे. अच्छा, तुम्ही सगळे भेंडी उत्पादक शेतकरी मित्र आहेत का?
हो
हा हो
इथं
आता.
परंतु हे सर आता येते तर म्हणत होते की केमिकल पेक्षा ही जी वैदिकची भेंडी, या भेंडीला रेट जास्त भेटतोय.
हा, मग ते तर
हो,
फरक फरक
क्वालिटीची फरक पडतो मग ते.
क्वालिटी पंधरा वर्षापासून तो रिजेक्ट पाहिजे होता, तो मिळाला नाही, पण आता या वर्षी त्यांना हा रिजेक्ट मिळाला.
पडतोय भाव रे, भावचा भावचा फरक आहे असं असं.
पंधरा वर्षापासून
हा पंधरा
पंधरा
हा, पंधरा
पंधरा लावतोय
वर्षापासून
वर्षापासून.
हा या जमिनीत.
आम्ही, पण असा रिझल्ट मिळत नव्हता ना.
रिजेक्ट मिळाला नाही आणि आता हा रिजेक्ट मिळाला, त्याच्यामुळे क्वालिटी बी चांगली दिसते
इत- इतके फोटो कधी निघाले नाही होते, कधी इतके फोटो फोटो निघाले नाही.
हा
हा का?
हा निघालच नाही इतके फोटो असं.
आणि मोडायला बी एकदम तकलीफ होत नाही, काही नाही.
अच्छा.
बायांना हँडग्लोव्ज घालतो
नाही तर काही वेळेस आहे ना, भेंडी मोडायला रासायनिक फवारा मारावा लागतो मोडण्यासाठी.
हा आता कमीत कमी सतरा दिवस झाले फवारा मारायला,
त्याच्यावर. आणि अगोदर आपण कॉटन टेप लावायचो बोटाला आणि बोट असे फुटून जायचे, ते
हं.
सतरा दिवस झाले फवारा मारायला.
आता ते फुटत नाही बोट. पहिले अगोदर आपण असे कॉटन टेप गुंडाळायचो, मग ते मोडायला तकलीफ जायची, बोट फुटून जायचे.
हां
हम्म.
हां
आता तसंच मोडायला तकलीफ होत नाही.
हां मोडायला तकलीफ होत नाही म्हणजे इथं प्र- काय करून दाखव बरं.
म्हणजे आता ही भेंडी तुमची, ही भेंडी
हे असं हे हे दोन राहते ना,
हा
लगेच मूर्ती बुवा, नाही तर ती बोंडशी येते डायरेक्ट.
हे इथून न मुडता इथूनच मुडते.
अच्छा, केमिकलच्या भेंडीमध्ये असा प्रॉब्लेम
असं हा.
हा, इथूनच मुडते ती
चालू आहे.
हा असा प्रॉब्लेम येतो बुवा असं.
आणि अशी आपल्याला पाहिजे, ती
हां,
म्हणजे आता
अशी मिळत नाही होते
नाही तर मग काही काही अशी येते,
आपली फेकली जाते ना बाजूला.
वर आणि साईडला फेकून जावं लागते.
अशी अशी येते काही काही
ही काय
हा
अशी आले म्हणजे कसं हे मुडत नाही, नाही नाही तर असा प्रॉब्लेम येतो बुवा असं असं.
कामाची राहत नाही, ही चांगली राहते पण ही कामाची नाही ना,
तो वेस्ट झाला मग आता.
हा वेस्ट येतो बुवा असं.
वेस्टेज आले. हे गुरांना खाऊ घालावं लागतं मग.
म्हणजे हा प्रॉब्लेम तुमचा कधीपासून होता? तो म्हणजे बँडेज वगैरे तुम्ही नडतो तो केमिकल मध्ये तुम्हाला त्रास होत होता,
हो,
केमिकल त्रास होता ना,
तर तो तो
त्रास होतो.
हे फले आपले तोडणारे आहेत ना, आपल्या शेतात लावले यांनी, हे
लावावा लागत होता केमिकल मध्ये.
तुम्ही तोडायची.
तोडणारे आहेत ना, असं
हा,
या वर्षी आता तो प्रॉब्लेम
काही नाही, सॉल्व
सोय झाला बुवा असं.
म्हणजे बिलकुल
झाला,
नाही
सॉल्व्ह झाला.
हा
फरकच येतोय.
सॉल्व झाला.
हा.
तर तुमचा पूर्वीचा अनुभव आणि आता ह्या भेंडीचा अनुभव काय अनुभव आहे?
आता मी म्हणजे आमच्या गावात पंधरा वीस वर्षापासून भेंडीचे पीक करताय आम्ही.
हां हां हां
हो. आता शेतकरी आम्हाला नेहमी नेहमी देतो, मग आम्ही दरवर्षी भेंडीचे जे पीक करता.
हां हां हां
तर यावर्षी कसं आहे, दरवर्षीला भेंडी लावली का मग सुरुवात झाली का डायरेक्ट पूर्ण म्हणजे बोटं फुटून जाता.
हं, हं.
अच्छा.
फुटून जातं म्हणजे रक्त येतं.
हा, रक्त
रक्त निघतं
रक्त येतं.
येऊन जातं अक्षरशः
बोटांना बुवा असं.
हा का?
मुळां मुळाच्या टायमाला.
हा.
हां हां हां.
आणि यावर्षी कसं आहे, आता बाबांनी सांगितलं आपल्या इथं भेंडी लावा बाबा तुम्ही.
हम्म.
मग आम्ही भेंडी लावली, काय खत खूत टाकलं ते,
हम्म. हम्म.
बर.
पण आता जे बोंडशी तुटतं ते तुटत नाही.
हम्म.
हाताला बघून घ्या तुम्ही, रक्त रूप त्रास काही नाही बुवा.
म्हणजे त्रास होत नाही हाताला. म्हणजे
जखम हाताला होत नाही.
हा
म्हणजे वैदिकचे समजा तुम्ही यावर्षी सरांनी वापर केला, त्याच्यामुळे तुमची भेंडी तोडायला वगैरे एकदम सॉफ्ट झाली, म्हणजे हाताला त्रास वगैरे.
हा हा, त्रास काहीच नाही बुवा कोणाला.
ओके ओके.
होता फवाऱ्यांच्या बाबतीत तुम्ही आता सांगत होते की किती दिवस झालेला स्प्रे केलेला नाही, एक पण स्प्रे नाही केला.
सतरा दिवसापासून.
हम्म
नाही, आडी आडी होती ना
हा
हम्म फक्त आडी होती, दुसरं काही नाही.
सतरा, एक खत टाकल्यापासून म्हणजे कमी झाला फ- फवारण्याचे प्रमाण.
बर. जेव्हापासून जेव्हा मी एस सी टी वैदिकचा वापर केलाय
आठ आठ दिवसात मारायचा फवारा आम्ही.
पूर्वी.
त्याच्या आधी
हम्म
हा, त्याच्या आधी.
आणि वापर केल्यानंतर
सतरा दिवस होऊन गेले आज.
म्हणजे तुमचा स्प्रे पण पन्नास टक्के कमी झाला.
कमी झाला बुवा असं.
हा,
अच्छा, म्हणजे साधारणतः जर त्याचा खर्च पकडला तर किती व्हायचा स्प्रेचा?
तरी एक फवारणीचा खर्च तीन हजार रुपये.
आणि आता
आता म्हणजे सतरा पासून बनायचे, सतरा दिवसापासून
एक फवारणी बंद
सतरा दिवस म्हणजे एक
आता थोडं
झाली बुवा,
फवारणी म्हणजे तीन हजार.
कमीच होईल ना मग, आता पंधराशे होईल
म्हणजे जिथं
हा असं
असं, पंधराशे रुपये
अं,
तिथे आठ दिवस मारा फवारणी करायची ना,
होईल आता पासून.
हा
हा,
आता पंधरा दिवस
दोन तीन फवारा होत
दिवस म्हणजे तीन हजार रुपये.
असं आहे ना.
होता ना,
हा, पंधरा
हम्म.
तिथं आता आम्ही एकच फवारा मारलाय बुवा असं पकडून.
दिवसाआड तीन हजार रुपये. म्हणजे साधारणतः तीन हजार रुपयाचा एक स्प्रे.
हा,
हा, एक दो, दोन दोन फवारणी झाल्या असते बुवा असं
जर कॅल्क्युलेशन केलं तर तुमचे दहा हजार रुपयाचा, बरोबर. म्हणजे महिन्या
नऊ दहा हजार रुपये झाले.
सतरा दिवसामध्ये.
महिन्यामध्ये तुमचा दहा हजार रुपयाचा स्प्रे
हो.
हा, बरोबर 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 बरोबर.
वाचला.
हा.
आणि हे खत किती किती हजार टाकलं तुम्ही जास्तीत जास्त?
हे आम्ही चाळीस गुन्हा टाकले.
चाळीस गुण आहे.
हा,
पण ती ही किती दिवसापूर्वी टाकल्या?
हे चोवीस दिवस झाले आज, चोवीस दिवस झाले.
चोवीस दिवसामध्ये. चोवीस दिवसामध्ये तुमचे दहा हजार रुपये ते हेच वसूल झाले.
हो.
हा हा बरोबर.
बाकी भेंडीची क्वालिटी वगैरे
भेंडीची क्वालिटी चांगली.
अं, सरांनी एल एस क्यू ट्रीटमेंट पण केलेली,
अच्छा, एल एस क्यू पण केलेली का?
एल एस केलेली
ही इथं केली,
शिलाजीत केली होती आपण.
शिलाजी ट्रीटमेंट.
इथून इथून तिकडे केली,
अच्छा.
बरं, काय अनुभव आहे त्या ट्रीटमेंटचा?
इथून तिकडे केली.
अनुभव काय आहे?
फुटवे चांगले निघाले ना त्याला.
ती ट्रीटमेंट केल्यानंतर?
हम्म हम्म
हा हा, फुटवे चांगले निघाले,
अच्छा, म्हणजे त्याच्या आधी कमी फुटवे होते आणि हे केलं एल एस क्यू शिलाजी
कमी फुटवे होते बुवा असं. हा, पहिल्यांदा इथं केलं आम्ही, करून पाहू बुवा मग कसं काय काय नाही असं.
हम्म हम्म
भीती होती, रिझल्ट भेटतो का नाही?
हा, भीती, हा, असं आहे ना,
कसं आहे बुवा, आता शेतकरी
आणि त्यांना
रिझल्ट मिळत नाही मिळत का नाही असं
आहे.
सरांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित, म्हणजे घरी आले होते सर आपल्या.
असं.
हम्म
हा हा
हा, यांच्या घरी गेलो तुम्ही पहिले
हा, घरी घरी आले होते सर, कमीत कमी एक दोन तास माझ्या घरी बसले,
हा.
असं.
अच्छा, हा.
सगळ्या गोष्टी समजवल्या, काय कसं की तुम्ही बिंदास करा.
आता विश्वास पटतोय का?
नाही, आता तर पूर्ण आता दुसरा डोस द्यायचा आहे.
हम्म
द्यायचंच आहे.
हा, दुसरा डोस द्यायचा आहे आता.
<laughs>
ते पहिले दोन महिने आणि आता वापर केल्यानंतरचे दोन महिने याच्यामध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
हा, फरक आहे, फरक आहे, पुष्कळ फरक आहे.
काय पण नक्की
म्हणजे फुटव्यांच्या प्रमाण जास्त वाढलं ना, इतके फुटवे नव्हते पहिल्यांदा, असं
फुटवे वाढले वैदिकचा वापर. बर,
हम्म आणि थोडस पिवसड पिवसरपणा होता
फुटवे नव्हते. पिंगट येत होती भेंडी,
हा,
पहिले.
पूर्ण अशी पिंगट येत होती.
आधी
आता क्वालिटी झाली.
आता ही क्वालिटी हिरवीगार क्वालिटी येते
आता बघा तुम्ही, ही क्वालिटी आहे म्हणजे
बर.
एकदम हिरवी.
एकदम.
आधी पिवळ नवीन फुट नवीन फुटवे पिवळे निघायचे आधी,
पिवसर दिसायची.
नाही नाही, ही सुरुवातची
नाही नाही, ते नाही, फक्त
भेंडी पिवळी निघायची ना.
भेंडी सुद्धा
भेंडीच
जे
पिवळी यायची,
पिवळी निघायची
हा
भेंडी
पिवळी यायची.
सुरुवातला
पिवळी निघायची.
आता
आणि आता एकदम
आणि ही
इतकी क्वालिटी आहे ना,
एकदम क्वालिटी आहे ना त्याला.
अशी क्वालिटी आहे, ही अशी क्वालिटी नाही होती त्या टायमाला.
क्वालिटी पण डाऊन होती.
हो,
हा, डाऊन होते. आणि आता ही जशी हिरवी दिसते
आता ही
आता
ना, ही अशी क्वालिटी नाही होती.
हा
आता ही
क्या बात आहे.
थोडस
अशी क्वालिटी नव्हती ना.
हिरवी दिसते.
आता हे प्लॉट आहे, बरोबर आहे का नाही?
हा बर.
आता हे प्लॉट बी बघून घ्या तुम्ही आणि बाजूचा बी प्लॉट बघून घ्या,
हा, बाजूचा प्लॉट बघू आपण, रस्त्यावरच
बाजूचा
त्याच्यामध्ये तुम्हाला लगेच रिझल्ट समजणार की समस्या काय
आहे. पिवसर येते भेंडी ती.
बाजूचा वैदिकचा प्लॉट आहे का?
आहे बुवा.
हा,
नाही, दुसऱ्याचे
नाही, रासायनिक आहे, रासायनिक.
रासायनिक
रासायनिक.
हा,
रासायनिकचा आहे
हा,
हा
रासायनिक आहे.
रासायनिक येतच आहे.
आणि हा वैदिकचा आहे.
हा, वैदिकचा.
हा हा
म्हणजे वैदिकचा प्लॉट हिरो आहे आणि रासायनिकचा
हा, हिरवा पिवसर येते भेंडी बुवा, असं
पिवसर आहे.
पिवळसर.
हा
बरं, रोगराईचं प्रमाण कसं आहे?
भेंडी पिवसर येते.
आता भेंडी पीक म्हणलं तर खतरनाक कीड वगैरे असते,
हा, ते तर आहे.
हा
कीड भरपूर राहतो.
या प्लॉटवर तर कुठं काही दिसत नाही
नाही.
नाही, केळीचं प्रमाण कमी आहे.
बरोबर?
हा,
हम्म.
म्हणजे तुमचा कीडचा प्रॉब्लेम
सॉईल
नाही आहे.
सॉल्व्ह झाला,
झाला बुवा असं आहे.
हा.
बरोबर?
एक खत टाकल्यानंतर पंधरा दि आठ दहा दिवसापासून सुरुवात होऊन गेली ती.
हम्म.
हा
सुरुवात होऊन गेली.
हम्म.
हा, आठ दहा दिवसापासून, आठ दहा दिवस.
ओके. साधारणतः आता केमिकलची भेंडी तुम्ही ही भेंडी मार्केट तोडून कुठं पाठवता?
वाशी मार्केटला.
वाशीत मार्केट.
मुंबई वाशी मार्केट.
हो,
हा, मुंबई वाशी गेली भेंडी. आज तोडाच होता ना,
आमच्या गावची भेंडी प्रसिद्ध आहे दारशिरी म्हणून तिकडे
आज भेंडीचा
अच्छा, तिकडं
हम्म.
वाशिम मार्केट.
तोडाच होता ना.
डायरेक्ट वाशी मार्केटला
शेतकरी पार्टी,
हा, वाशी मार्केट.
जात.
शेतकरी म्हणजे बाळावरती
शेतकरी भांडीमध्ये गाडी जाते
शेतकरी भांडीमध्ये
हा हा
बाळ
भाडं त्यांना आपण द्यायचं आणि ते आपले माल तिकडून विकून
सहा रुपये किलोने भाडं जातं क्विंटल मागे.
किती
आज क्विंटल मागे दोनशे रुपयाचा फरक पडतो क्विंटल मागे डायरेक्ट.
क्वालिटी आहे त्याला. समोरच्या
क्विंटल मागे.
ही बाकीची बाकीची रासायनिक जर स- सोळा रुपये गेली तर ही अठरा रुपये जाते.
प्लॉटला जर.
म्हणजे दोन रुपये फिक्स रेट
हो.
हा, जास्त भेटतात.
हा, म्हणजे दोनशे रुपये क्विंटल मागे, आठ क्विंटल मागे सोळाशे रुपये एक दिवस आड जास्त मिळत आहे.
जास्त. तुमचं भाडं इथंच निघतंय,
हो,
हा, सोळाशे रुपये एक दिवस आड जास्त.
म्हणजे हा तर बोनस निघाला.
हा,
बोनस निघतोय दिवाळीचा.
मग
<laughs> दिवाळी अजून लांब आहे, तवर तर लय बोनस भेटत आहे तुम्हाला.
हा
म्हणजे दिवाळी या वर्षी चांगली जाणार आहे.
तेव्हा भेटेल तेव्हा भेटेल, पण आताच भेटून जातोय.
<laughs>
तोडे तोडे किती झाले आतापर्यंत?
चोवीस तोडे झाले आता.
चोवीस तोडे झाले.
हा, चोवीस झाले आणि
हा, चोवीस तोडे झाले.
नव्वद दिवसात, फक्त नव्वद दिवसात
आज हा हो.
हा हा हा, तीन म्हणजे चोवीस दिन
किती महिन्याचा प्लॉट आहे हा?
नव्वद शंभर दिवस.
अठ्ठेचाळीस,
नव्वद शंभर दिवसाचा प्लॉट आहे.
तीन महिने दहा दिवसाचा प्लॉट आहे संपूर्ण.
शंभर दिवसाचा. शंभर, हा हा हा
म्हणजे शंभर दिवसात थोडे चोवीस.
चोवीस तोडे झाले. एक दिवस आड तोडावे लागते तिला.
नाही, ते जो आहे ना दादा, भेंडी दोन महिन्यानंतरच निघायला सुरुवात होते.
हा
हा.
बरोबर.
हा, असं येते
म्हणजे
हम्म.
पावसाळ्याची.
साधारणतः ते वरचे साठ दिवस मायनस करा आपण,
हा, मायनस करा
हो,
म्हणजे हे पन्नासच दिवस,
पाय
हा, बस आठ चोवीस दोन अठ्ठेचाळीस दिवस.
पन्नास दिवसात हा म्हणजे पन्नास दिवसात चोवीस तोडे,
चोवीस तोडे.
चोवीस तोडे, चोवीस तोडे झाले.
म्हणजे दिवसाआड एक तोडा.
हा हा,
बरोबर.
दिवसाआड एक तोडा.
आता साधारणतः दिवसाआड एक तोडा म्हणजे पंचवीसच दिवस तोडले तुम्ही.
हम्म.
बरोबर बरोबर.
हो,
पंचवीस दिवसात किती क्विंटल भेंडी हार्वेस्ट झाली?
पंचवीस दिवसात कमीत कमी एक टन माल निघाला.
एक टन पंचवीस दिवसात निघाला.
हा हा,
त्या एक टनाचे पैसे किती झाले?
एक टनाचे कसं भाव मार्केटमध्ये सहा रुपये बी जाते, पाच रुपये
तरी एक अंदाज आकडा सांगा, एक आकडा.
मार्क आहे, मार्केट असते सर ते.
जाते, म्हणजे सरासरी आपल्याला दहा रुपये किलो पडली ती.
दहा रुपये किलो
हा.
हा, एक लाखाचा माल झाला बुवा.
पंचवीस दिवसामध्ये,
हा हा, चोवीस तोड्यामध्ये.
चोवीस तोड्यामध्ये.
हम्म.
हा, एक लाखाचा माल.
तुम्ही जर केमिकल वरती वापरत असते तर असं झालं असतं.
नाही इतकं झाला नसता, खर्च जास्त झाला
नाही, खर्च जास्त झाला असता आणि
हम्म.
असता
मायनस मध्ये गेलो असतो
खर्च झाला असतो
आणि भेंडी बी इतकी कव्हर झाली नसते असं.
आणि मायनस मध्ये गेलो असतो अजून परत.
असं असतं.
तुम्हाला काय वाटतं, जर वैदिक तुम्हाला भेटलंच नसतं तर?
नाही, मग प्लॉट लवकर हे झाला असताना.
खराब झाला असता.
हा,
खराब झाला
खराब झाला.
असं आणि असं नि- इतकं निघाला नसताना
असता.
अच्छा, जास्त दिवस चालणार आहे.
आज जास्त दिवस चालणार आहे ते आता.
मग
हा, ताकद लागली ना तिला आता, आता जास्त दिवस
जास्त दिवस चालेल,
अजून तर लय चालणार ते.
चालेल ते आता.
दिवाळीपर्यंत चालेल ते,
इथं असं हे शंभर शंभर तोडे करणारे भेंडीवाले, शंभर शंभर तोडे, शंभर एकशे दहा तोडे
आता जर एक डोस झाला ना तिच्या कंप्लीट डिसेंबर मधलं पर्यंत चालेल ती,
डिसेंबर पर्यंत.
तोडे करून अं, काढता आणि काही काटून
हा.
डिसेंबर पर्यंत चालेल ती.
पर्यंत टाकता,
डिसेंबर पर्यंत चालेल.
अजून जर एक डोस दिला तर तिला आता आता
आणि शेवटी वरचा आपटून गेलो की हे आमून अर्धा म्हणून कापून टाकतो, मग खालून
कापून टाकतो.
असं खालून इतके फुटवे निघता ना,
माल तयार करतो आपण.
हा, पण आता हे बघा, याची जर झाडाची हेल्थ बघितली, झाड एकदम कसं आहे, ताकदवार आहे.
पुष्कळ फुटवे निघता, ताकदवर आहे.
याचे नवीन निघणारे फुटवे वगैरे,
फुटवे फुटवे बी चांगली क्वालिटी पण आहे ना एकदम
जोमदार फुटे.
आता एक एक
असं.
बरोबर ना?
हा,
झाडाला कमीत कमी पाच सहा पाच सहा भेंडी
फुटवे क्वालिटी निघाले, माल पण क्वालिटीच निघणार आहे.
हम्म.
एक एक झाडावर काय काय चार चार पाच पाच भेंडी तोडावं लागते, असं पाच पाच
इकडं बघा ना तुम्ही लय.
आता इथं किती किती भेंडी थोडा असं
भेंडी तोडावं लागते एक एक झाडावर.
एका झाडावर पाच पाच भेंड्या.
आता पुढच्या तोडायला इथून काही बी जातं, पाच सहा भेंडी निघे.
हा, फुट्यामुळे
किलो एक कॅरेट किती किलोचं निघतंय
पस्तीस किलोच्या, पस्तीस किलो तेहतीस किलो.
पस्तीस बत्तीस वाटतं.
साधारणतः? केमिकल वरती जर तुमची केमिकलची भेंडी किती लांब असते आणि वैदिकची भेंडी किती लांब आहे?
नाही, हि- हिची साईज वाढली बरं.
हम्म.
वाढली का?
हा, हिची साईज वाढली
वाढली.
हा, साईज वाढली,
हम्म.
आणि वजन बी वाढलं तिचं,
वजन वाढतं.
वजन पण वाढलं, कडकपणा.
कडकपणा येतोय भेंडीला आता एकदम. हा हा हा, कडकपणा.
म्हणजे अशी भेंडी जर आपण तोडली
हे लगेच मोडते.
हे पहा,
तर लगेच आणि आवाज,
हम्म.
कटकनी आवाज येतो नाही असं.
आणि जशी केमिकलची जरा तोडायला
चिवट जाते ते.
हा, चिवट जाते ती असं.
शेवट राहते
शेवट
चिवट जाते,
हा,
जात हा.
लब्बर सारखे जाते.
म्हणजे कडकपणा यायला आला बुवा याला.
लब्बर सारखे
हा, असं
कडकपणा या भेंडी. पण तुम्हाला खाण्यात मध्ये काही बदल जाणवला का?
खाण्यात बी चव फरक पडला ना.
केमिकलची भेंडी आणि वैदिक भेंडी फरक आहे.
हा, फरक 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 आहे, काही फरक आहे,
चवीला एक आंबट लागते वैदिकची,
हम्म.
एकदम चव लागते याची.
हम्म.
आंबट लागते थोडी.
हा,
आंबट लागते.
खायला,
नाही नाही, याची चव चांगली लागते बा पहिली भेंडीपेक्षा, रासायनिक भेंडीपेक्षा,
आंबट गिंबट नाही.
जसं गावरान भेंड राहतात आपल्याला
असं
हा, असं असं.
तसं
जसं गावठी भेंडी
म्हणजे
त्या पद्धतीने.
सारखं.
आपले गावरान भेंडी राहते तशी चव आली बाबा.
म्हणजे हिच्यामध्ये जे काही पौष्टिक आणि औषधी गुणधर्म थोडक्यात वाढले.
बरोबर.
हम्म.
पूर्वी अशी भेंडी खायला भेटायची, पूर्वीची ज्या भेंडीची टेस्ट आहे ती याच्यामध्ये यायला
हम्म.
आहे.
लागली, बरोबर.
जास्त आहे बुवा.
वरून नवीन फुटवे चालू आहे, नवीन तुमची सेटिंग पण चालू आहे.
हम्म.
हे रासायनिक खत दिलं होतं ना, ते पहिल्यांदा इतके फुट गोंडली नव्हती इतकी.
हा
हम्म.
हा, सुरुवातीला ज्यावेळेस वापर केला होता त्यावेळेस हा
हम्म.
हा, तो त्याला तेव्हा दिलं ना, मग आठ दहा तोडे चालली आणि गोंडली डायरेक्ट कमी होऊन गेली डायरेक्ट.
त्या त्या टायमाला
हम्म.
म्हणजे रिवर्स आली.
हा, यांना विचारून घ्या ना,
रिवर्स झाली होती.
रिवर्स झाले होते.
रिवर्स झाली होती. बापरे म्हणतं आजपर्यंत इतकं असं तर काही पाहिलं नाही आलं म्हटलं मी. मग युट्यूबवर मी तर पाहत होतो, चला म्हणलं आता भरोसा ठेवायलाच लागेल आता, चला म्हटलं आता.
हा हा, मग नंतर हा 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 म्हणजे केमिकल शेतीपेक्षा आपली जी वैदिक शेती म्हणजे आपण पूर्णपणे
मग मटेरियल घेऊन आलो डायरेक्ट. आपल्याला कसं सुरुवातीला जरा असा खर्च वाटतोय जरासा, पण आपला फवारणीचा खर्च कमी होतोय ना,
हा
मग.
हा हे महत्वाचं आहे.
असं आहे ना, फवारणीचा खर्च कमी होतोय
हम्म.
जिथं आठ दिवसामध्ये होत आहे तिथे सतरा अठरा दिवस पर्यंत बी लागत नाही.
आपल्याला. सुरुवाती वा आम्ही त्या दिवस मटेरियल आणलं, पण लोक म्हणे इतके बॅगा टाकताय तुम्ही, असं म्हणत होते कोणी.
कोण लोक म्हणायचे का
हा, कोणी बी
हम्म.
तुम्हाला नावं ठेवत होते?
चाळीस, हा चाळीस बॅगा टाकल्या म्हणे, बापरे म्हणे
हम्म.
पन्नास बॅगा नेला
चाळीस.
हम्म.
त्यांनी शिवाय.
हा, चाळीस इथे टाकल्या, गावाजवळ शेती आहे एक बिघा, तिथे दहा टाकल्या, तिथे याच्यापेक्षा भारी प्लाट
हा, तिथं काय भेंडीच आहे
भेंडी.
आहे आणखी. मग
गावाजवळच आहे.
हम्म.
हा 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 याच्यापेक्षा पण भारी आहे.
भारी प्लॉट याच्यापेक्षा बी. हा, यापेक्षा भारी आहे.
अरे वा,
आणि पलपलात एकदम हिरवीगार क्वालिटी आहे आणि फुटे बी असे आहेत ना,
खतरनाक.
हम्म.
हा, याच्यापेक्षा पण भारी.
याच्यापेक्षा बी भारी फुटे आहेत.
हम्म.
हा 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 जेवढे गावाजवळ.
जवळच आहे, गावाजवळ.
बरं, त्यावेळेस आता लोक तुम्हाला नावं ठेवत होते, पण आता आता प्लॉटची सिच्युएशन बघून काय म्हणणं आहे?
हा, नाव ठेवतो त्यांना. आम्हाला बी पाच पाच गोणे आणून द्या बुवा, आम्ही ट्राय करून पाहतो बुवा.
<laughs> सगळ्यांना पाहिजे आता.
एक एक समोरचे शेतकरी भेटले ना मला,
हा,
हा हा
ते आम्हाला बी आणून द्या म्हणे.
आता तुम्ही हा प्लॉट बी बघा
हा
बापरे, भेंडी आहे काय म्हटले.
आणि समोरच्या वालाच्या बी प्लॉट बघा, तुम्हाला लगेच कळेल की काय परिस्थिती आहे बुवा.
हा, लगेच असं.
अच्छा,
हे पहा, भुसभुशीतपणा वाढला पहा.
भुसभुशीतपणा वाढलाय. अच्छा, हम्म,
हे पहा, मायक्रोरायझर वाढला, बरोबर.
मुळ्या पण वाढल्या
हे पहा,
मित्र वर्ष हा.
पांढऱ्या मुळ्या.
हे पहा, हे पहा मुड्या, हे पहा, हे पहा,
हम्म,
हाताने मग तुम्ही माती उकरता, पूर्वीचा काय अनुभव आहे समजा माती पूर्वी पूर्वी
कडकपणा येतो. हा, कडकपणा येतो पूर्वी.
केमिकल
पूर्वी कडकपणा
हा, कडकपणा येतो असं
टाक, केमिकल मुळे कडकपणा येतो. अच्छा, आणि वैदिक मुळे जमीन
भुसभुशीत होती.
ना, भुसभुशीत होते असं.
भुसभुशीत राहते.
हम्म, हम्म, हम्म.
अरे वा, म्हणजे तुम्ही जर हे जमिनीत वापरत गेले तर तुमची जमीन कशी होणार आहे?
हा,
सुपीकता वाढेल ना आणि हा रोगराईचा खर्च कमी होईल असं
सुपीकता शंभर टक्के वाढणार आहे, रोगराईचा खर्च कमी होणार आहे. बरोबर. बरं, याच्यावरती किती स्प्रे मारले आळीसाठी
असं. आता आतापर्यंत का वैदिक वापरल्यापासून एकच मारला आहे ना,
आपलं वैदिक वापरल्यापासून?
एकच मारलाय.
चोवीस किती दिवस झाले वापरून वैदिक?
म्हणजे सतरा दिवस स्प्रे स्प्रे मारायला,
सतरा
हम्म.
सतरा दिवस.
सतरा दिवस झाले.
हा,
हम्म.
परंतु हे वापरून किती दिवस झाले आता टोटल आपलं
हे चोवीस दिवस,
बेसल डोस टाकून किती दिवस झाले?
चोवीस दिवस झाले.
चोवीस दिवस झाले.
चोवीस दिवसात.
हम्म
हम्म.
चोवीस दिवस
म्हणजे चोवीस दिवसात तुमचा फक्त एकच स्प्रे,
बस.
एकच स्प्रे
एकच स्प्रे झाला आहे.
तो पण आळीवरती.
हा, आडीवरती झाला.
आळीवर.
आणि हेच जर हीच जर भेंडी तुमची केमिकल वरती असती तर किती स्प्रे झाले असते?
दोन स्प्रे, दोन स्प्रे झाले असते, दोन स्प्रे झाले असते.
दोन दोन स्प्रे झाले असते.
बरोबर.
हम्म.
एका स्प्रेचा खर्च तीन हजार,
दोन स्प्रे
तीन हजार रुपये, तीन हजार
म्हणजे
तीन हजार
रुपये, सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये तिथं. आणि या स्प्रेचा खर्च किती झाला आपल्या
कशाचा?
असं तीन हजार
आळीचा?
अडीचा तीन हजार रुपये फक्त.
तीन हजार रुपये, म्हणजे पन्नास
हा,
तीन हजार रुपये
टक्के तुमचा खर्च.
खर्च वा वाचला
कमी झाला.
बरोबर. म्हणजे वैदिक शेतीमध्ये हे सिद्ध झाले की तुमचा खर्च पन्नास टक्के कमी होणार
हम्म.
वाचतोय,
आहे, प्लस उत्पादन पन्नास टक्के, म्हणजे उत्पादन
हो,
वाढतंय,
केमिकलच्या तुलनेत डबल वाढणार आहे.
वाढलंय वाढलंय.
डबल वाढ
बरोबर.
हा,
म्हणजे ही वैदिक शेती जी आहे ही शेतकऱ्यांसाठी एकदम
चांगली
चांगला आहे बुवा.
उपलब्ध
फायदेशीर आहे.
हा,
फायदेशीर
आहे, फायदेशीर आहे.
फायदेशीर ठरतंय बुवा.
असं असं आहे.
नक्कीच. जे तुम्ही सगळे भेंडी उत्पादक शेतकरी मित्र आहे, भेंडी उत्पादक शेतकरी मित्रांसमोर एक सगळ्यात महत्व मोठं आव्हान असतं की काय, बागामध्ये किंवा मग तुमच्या भेंडीमध्ये आळीपासून तिला वाचवणं, याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे गुरफाटून जाता आणि
हम्म. हम्म. हो हो
हो,
बरोबर बरोबर बरोबर.
केमिकल मारता,
हा.
केमिकल
त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात आळीवरती स्प्रे वगैरे करता.
हम्म.
बरोबर.
हम्म.
आळी थांबते का ती, काय वाटतं तुम्हाला?
नाही थांबत, तेवढा पुरती थांबते एक दोन
नाही थांबत, तेवढा पुरते थांबते
एक दोन
दिवस.
एक दोन दिवस
दिवस झालं,
हा,
बस.
एक दोन दिवस फवारणी झाली
असं
हां
तिथला पुरतं मन समाधान होतं फवाऱ्याचं,
तसं तसं ती जागेवर येऊन जाते ते, असं आहे ते.
हां,
आणि बस परत तेच ते
तर तीच पोझिशन
तीच पोझिशन असते.
पोझिशन
असते.
नाही, दोन चार आठ दिवसामध्ये तीच पोझिशन होऊन जाते अजून परत.
हा.
म्हणजे परत पहिले पाडे पंचावन्न,
हा,
हा हा, पंप
हो.
पहिला
परत बाग.
उतरू,
आणि
स्टेपला आलो की लगे अजून परत त्या स्टेपला जाऊन भिडतो माणूस.
पंप उतरू नका, उतरूच नका बुवा तुम्ही, पंप ठेवा बुवा असं आहे ते.
हो, स्प्रे मारावाच लागतो,
असं असतं ना.
असं
हा.
पाठीवरचा पंप.
उतरूच नका बुवा तुम्ही,
उतरावायचंच नाही.
हा.
चालू ठेवा.
बरं, जेव्हापासून
इकडे तोडणी झाली की लगे इकडे स्प्रे मारायचा,
बरं.
चार तोडे झाले की फवारणी मारा, चार तोडे झाले की
हा.
आ- आठ दिवसामध्ये
फवारणी मारा.
मारा.
म्हणजे तिकडं तिकडच्या बँकेतून पैसे आणायचे, इकडच्या बँकेत
एक.
हा,
इथं इथं
टाकायचे
असं आहे आता काय,
टाकायचे,
आणि आपण काय करायचं फक्त हमाली.
फक्त आम्हाला
हमाली करायची.
हमाली करायची इथं
करायचे बस.
<laughs> पण वैदिक शेतीमध्ये असं आहे का,
नाही,
नाही,
नाही.
इकडच्या बँकेतून पैसे काढायचे आणि डायरेक्ट खिशात घालायचे,
फिक्स फिक्स मध्ये ठेवून
खिशात.
खिशात घालायचे खिशामध्ये
द्यायचे असं आहे.
बरोबर. पण जेव्हापासून तुम्ही वैदिकचा स्प्रे केलाय तेव्हापासून तुम्हाला वाटलं की परत तुमच्या पिकावर आळी आली?
नाही
नाही,
नाही.
नाही नाही, सतरा दिवस होऊन गेले आज.
अजून
आळीच नाही,
आडी नाही अजून, अजून बी आडी नाही,
बी आवश्यकता नाहीये,
अजून पण आवश्यकता.
अजून आवश्यकता नाही. नाही तर हे ना अशी वाकडी होऊन जाते गोंडी
आवश्यकता नाहीये,
हा.
ही भेंडी,
हा
गाडी दिसते ना बारीक गाडी दिसते ना.
लगेच समजून जायचं आडी आली बुवा असं.
बरोबर. हम्म. म्हणजे सतरा दिवसापासून एक पण स्प्रे नाही,
नाही.
नाही.
म्हणजे आपण जो स्प्रे केला तो पण पोषणावरतीच केला.
आता आता
हो.
क्वालिटी
आज म्हणजे कमीत कमी आठ क्विंटल मागे आहे ना, कमीत कमी तीस किलो खराब
हा,
भरला.
निघते बस. नाही तर रासायनिक मध्ये आहे ना पंधरा सात पाच वर्षी एक क्विंटल निघायची खराब.
तीस किलो, एक क्विंटल.
आठ क्विंटल आठ क्विंटल मागे
हा, आठ आठ क्विंटल मध्ये आठ क्विंटल
आठ क्विंटल मागे.
आणि आता ती किती निघते?
तीस तीस एक किलो फक्त.
पंचवीस तीस किलो फक्त, पंचवीस किंवा तीस किलो बस.
अच्छा, तुम्हाला हे जर झिरो पर्सेंट वरती आणायचं असेल तर तुम्हाला झाडाला आणखी काय करायला लागेल, ताकद द्यायला लागेल.
हम्म.
ताकद द्यावी लागेल. बरोबर
तुमचं डायरेक्ट म्हणजे आठ क्विंटल मागं तुमचं एकही भेंडी खराब नाही निघणार, एवढी
हम्म.
बरोबर आहे.
वैदिकमध्ये काय एक क्षमता आहे.
आणि
हो.
आता तुमचं हा
फवारणी फवारणी बी सतरा दिवस झाले तर एक महिन्याने मारावं लागेल मग, जरा अजून जर ताकद दिली तर
हो.
बरोबर.
असं आहे.
असं.
म्हणजे ही जी कॅपॅसिटी आहे तुम्ही ओळखून त्या तुलनेत त्याला पोषण द्या, म्हणजे जेणेकरून
बरोबर बरोबर.
हम्म.
तुमची भेंडी खराब नाही होणार. तरी पण तुमची भेंडी खराब होण्याचं प्रमाण खूप कमी झाले.
कमी झाला, कमी कमी
हो.
कमी झालं.
कमी झाला.
त्याच्यानंतर खूप सुंदर अनुभव आहे.
हा.
चला मग एस सी टी वैदिक सोबत तुम्हाला खूप छान अनुभव भेटले. रेग्युलर वापर चालू ठेवा, काही
हम्म.
बरं, आम्ही काय म्हणतो मग ते आडीचे प्रॉब्लेम सांगून द्या ना आम्हाला मग काय
वाटलं तर शंभर टक्के
हा, अरे
हा आळीचा प्रॉब्लेम
कशामुळे
कशामुळे पडते
सांगतो,
येते बुवा ते
पाहते.
काही अडचण नाही मग.
असं काय शेतकरी उभे आहे.